आपण इयत्ता सहावीचा सरावसंच 33 सोडवणार आहे. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 33 सोडवू. त्यातलं पहिलं उदाहरण आहे, मगनलालने 400 रुपयाची पॅन्ट 448 रुपयांना विकली, 200 रुपयांचा शर्ट 250 रुपयांना विकला, तर यापैकी कोणता व्यवहार अधिक फायदेशीर झाला? आता या ठिकाणी दोन व्यवहार आहेत, एक पॅन्टचा आणि एक शर्टचा. तर आपण अगोदर पॅन्टच्या व्यवहारात किती नफा झाला ते शोधू. म्हणून पॅन्टवर झालेला नफा म्हणजे आपण नफ्याचं सूत्र लिहून घेऊ, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता विक्री किंमत किती आहे? 448 आणि खरेदी किंमत 400. मग 448 वजा 400 तर यांची वजाबाकी केली तर 48 उत्तर येईल, म्हणजे 48 रुपये हा झालेला नफा आहे. आता आपण पॅन्टच्या व्यवहारात झालेला शेकडा नफा किती आहे तो काढू. पॅन्टवर झालेला शेकडा नफा आपल्याला माहीत नाही, मग तो आपण एक्स मानायचा, म्हणून आपण लिहून घेऊ पॅन्टवर झालेला शेकडा नफा एक्स टक्के मानू. आता आपण हे गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ, म्हणून एक्स छेद 100 बरोबर 48 छेद 400. आता एक्स हा आपण शेकडा झालेला नफा मानलेला आहे आणि शेकडा नफा आहे म्हणून छेद 100 आणि 48 हा आपला नफा झालेला आहे आणि त्यावेळेसची खरेदी किंमत 400 रुपये होती, म्हणजे 400 रुपये खरेदी किंमत असताना 48 रुपये नफा झाला होता, म्हणून 48 छेद 400. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, पण एक्सचा छेद 100 आहे, मग तो छेद 100 काढून टाकण्यासाठी आपल्याला 100 गुणुले करावे लागतील. मग फक्त एका साईडला नाही तर दोन्ही साईडला आपल्याला 100 गुणुले करावे लागतील. डाव्या बाजूला 100 गुणुले केले म्हणून आपण उजव्या बाजूला सुद्धा 100 गुणुले केले. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ, 100ला 100 निघून जाईल. यानंतर आता छेदस्थानच्या 400चे 2 शून्य आणि 100चे 2 शून्य निघून जातील. मग आता काय राहिलं, एक्स बरोबर 48 छेद 4. आता 4ने 48ला भाग घालू, 4 एके 4 आणि 4 दोन्ही 8, म्हणून एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे 12. आता 12% टक्के का लिहायचं, कारण ही टक्केवारी आहे म्हणून एक्स आपण टक्के मानलं होतं, म्हणून एक्स बरोबर 12%. मग 12% हा आपल्याला पॅन्टवर झालेला शेकडा नफा मिळाला. आता आपण दुसरा व्यवहार म्हणजे शर्टच्या व्यवहाराचा विचार करू. आधी आपण शर्टवर झालेला नफा शोधू, त्यासाठी नफ्याचं सूत्र लिहून घेऊ, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत 250 रुपये आहे आणि खरेदी किंमत 200 रुपये आहे. 250 वजा 200 केले तर 50 रुपये येतं, म्हणजे हा आपल्याला शर्टवर झालेला नफा मिळाला. आता आपण शर्टवर झालेला शेकडा नफा काढू. शर्टवर शेकडा किती नफा झाला तो आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण शर्टवर झालेला शेकडा नफा वाय टक्के मानू आणि गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. म्हणून वाय छेद 100 बरोबर 50 छेद 200. आता वाय आपण टक्के शेकडा नफा मानलेला आहे, म्हणून वाय छेद 100 बरोबर 50 रुपये हा नफा आहे, केव्हा? जेव्हा 200 रुपये ही खरेदी किंमत होती. आता आपल्याला वायची किंमत काढायची, पण वायचा छेद 100 आहे. मग ते 100 काढून टाकण्यासाठी आपण दोन्ही बाजूंना 100ने गुणू. म्हणून वाय छेद 100 गुणिले 100 बरोबर 50 छेद 200 गुणिले 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. 100ला 100 घालवून टाकू. यानंतर छेदस्थानचे 200चे 2 शून्य आणि 100चे 2 शून्य निघून जातील. आता काय राहिलं? वाय बरोबर 50 छेद 2. आता 2ने 50ला भाग जाईल, 25 दोने 50. म्हणून वाय बरोबर 25%. टक्केवारी आहे म्हणून 25%. आता आपल्याला दोन्ही व्यवहारांची टक्केवारी मिळाली आहे. पॅन्टच्या विक्रीवर 12% नफा झाला आणि शर्टच्या विक्रीवर 25% नफा झाला. म्हणजेच आता आपण लिहून घेऊ. म्हणून शर्टचा व्यवहार जास्त फायदेशीर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे. रामरावने 4500 रुपयास खरेदी केलेले कपाट 4950 रुपयास विकले, तर शामरावने 3500 रुपयास खरेदी केलेले शिलाई यंत्र 3920 रुपयास विकले. तर यापैकी कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर झाला? आता या उदाहरणात आपल्याला दोन व्यवहार दिलेले आहेत. या दोन व्यवहारात कोणता व्यवहार फायदेशीर आहे ते आपल्याला शोधायचं आहे. आधी आपण दोन्ही व्यवहारांमध्ये झालेला नफा शोधू, त्यांची टक्केवारी शोधू आणि त्यानंतर त्यांची तुलना करू. तर पहिला व्यवहार रामरावांचा आहे, म्हणून रामरावला झालेला नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे 4950 वजा खरेदी किंमत 4500. मग 4950 वजा 4500 केले तर उत्तर येईल 450 रुपये. आता आपल्याला रामरावला झालेला नफा मिळाला. आता आपण शेकडा किती नफा मिळाला ते शोधू. रामरावला शेकडा किती नफा झाला ते आपल्याला माहीत नाही, म्हणून आपण रामरावला झालेला शेकडा नफा x टक्के मानू आणि आता गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. म्हणून x छेद 100 बरोबर 450 छेद 4500. 4500 जेव्हा खरेदी किंमत होती तेव्हा 450 नफा झालेला होता. आता एक्सची किंमत आपल्याला काढायची. मग एक्सची किंमत काढायची असेल तर छेदस्थानचे 100 आपल्याला काढून टाकावे लागतील. मग ते 100 काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूंना 100ने गुणावं लागेल. आता याला संक्षिप्त रूप दिलं तर 100ला 100 निघून जाईल. छेदस्थानचे 4500चे 2 शून्य आणि 100चे 2 शून्य निघून जातील. मग आता काय राहिलं? एक्स बरोबर 450 छेद 45. आता 45ने 450ला भाग जाईल. 45 एके 45 आणि 0शी 0. म्हणून एक्स बरोबर 10%. म्हणून आपण लिहून घेऊ, रामरावला झालेला नफा 10% आहे. आता शामरावचा नफा काढू. म्हणून शामरावला झालेला नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे 3920 वजा खरेदी किंमत आहे 3500. 3920 वजा 3500 केले तर उत्तर येईल 420 रुपये. आता या नफ्याची शेकडेवारी काढू. मग शामरावला झालेला नफा आपल्याला माहीत नाही, शेकडा किती नफा झाला तो माहीत नाही. मग तो नफा आपण वाय टक्के मानू. आता आपण गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ.
म्हणून वाय छेद 100 बरोबर 420 छेद 3500. 3500 खरेदी किंमत होती तेव्हा नफा झाला होता 420. आता वायची किंमत काढण्यासाठी आपल्याला 100 काढून टाकावे लागतील. मग 100 जर काढून टाकायचे असतील तर आपल्याला दोन्ही बाजूंना 100ने गुणावं लागेल. म्हणून वाय छेद 100 गुणिले 100 बरोबर 420 छेद 3500 गुणिले 100. आता 100ला 100 निघून जाईल आणि 0ला 0 निघून जातील. मग काय राहील? वाय बरोबर 420 छेद 35. आता 420 भागिले 35 हा भागाकार आपण करून बघू. मग 35 एके 35, 42मधून 35 गेले, 7 राहिले, वरून 0 घेतला, 35 दुने 70 म्हणजे 12ने भाग गेला, म्हणून 35 एके 35 आणि 12 म्हणजेच वायची किंमत 12 आली. आता रामराव आणि शामराव या दोघांची तुलना केली तर शामरावांना झालेला नफा हा अधिक फायदेशीर आहे, म्हणून आपण लिहून घेऊ. म्हणून शामरावला झालेला नफा 12% आहे, म्हणून शामरावचा व्यवहार अधिक फायदेशीर आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे. हनीफने 50 सफरचंदाची एक पेटी 400 रुपयांना खरेदी केली. ती सर्व सफरचंदे त्याने 10 रुपयास एक याप्रमाणे विकली तर त्याला नफा झाला की तोटा आणि किती टक्के. आता आपल्याला नफा झाला की तोटा ते शोधायचे आणि किती टक्के ते सुद्धा शोधायचे. आपण आधी 50 सफरचंदाची खरेदी किंमत लिहू. म्हणून 50 सफरचंदाची खरेदी किंमत बरोबर 400 रुपये आपल्याला उदाहरणात सांगितले. आता पुढे काय सांगितले की त्याने 10 रुपयास एक याप्रमाणे ती सफरचंद विकली. मग एका सफरचंदाची विक्री किंमत 10 रुपये. आता यावरून आपण 50 सफरचंदाची विक्री किंमत काढू. म्हणून 50 सफरचंदाची विक्री किंमत बरोबर 50 गुणिले 10, कारण एक सफरचंद त्याने 10 रुपयाला विकलं होतं, म्हणून 50 गुणिले 10 बरोबर 500. आता आपल्याकडे खरेदी किंमत आणि विक्री किंमत आहे. आता आपण तुलना करू शकतो. आता इथे खरेदी किंमत कमी आहे आणि विक्री किंमत जास्त आहे, म्हणजेच इथे नफा झालेला आहे. म्हणून आपण लिहून घेतलं विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा जास्त आहे म्हणून नफा झाला. आता नफा किती झाला ते आपण शोधू. मग नफ्याचं सूत्र काय आहे? नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता या ठिकाणी विक्री किंमत आहे 500 रुपये आणि खरेदी किंमत आहे 400 रुपये. मग 500 वजा 400 बरोबर 100. आता आपल्याला नफ्याची टक्केवारी शोधायची, ते आपल्याला माहीत नाही, म्हणून शेकडा नफा आपण x टक्के मानू. आता गुणोत्तराच्या स्वरूपात लिहून घेऊ. म्हणून x छेद 100 बरोबर 100 छेद 400, म्हणजे 400 रुपये खरेदी किंमत असताना 100 रुपये नफा झाला होता. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची, पण एक्सचा छेद 100 आहे, मग हा 100 हा छेद काढून टाकण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला 100ने गुणावं लागेल. आता याला संक्षिप्त रूप देऊ. 100ला 100 निघून जाईल आणि 0ला 0 निघून जाईल. मग काय राहील? एक्स बरोबर 100 छेद 4. आता 4ने 100ला भाग घालू, 25 चोक 100, म्हणजे एक्सची किंमत आलेली आहे 25%. एक्स ही टक्केवारी आहे म्हणून 25%.
म्हणजेच हनीफला नफा झाला आणि नफ्याची टक्केवारी आहे 25%. म्हणून आपण लिहून घेऊ, हनीफला नफा झाला आणि नफ्याची टक्केवारी 25% आहे. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.